नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 10 तारखेपासून ते पोळ्यापर्यंत, बैल पोळ्यापर्यंत पावसाचे वातावरण हे कायम आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात हा जवळजवळ मराठवाडा, विदर्भ तसेच दक्षिण महाराष्ट्रात देखील वातावरण हे खूप ढगाळ आहे 10 तारखेपासून. आणि वातावरणात परत रोजच्या रोज बदल होत आहे आणि वातावरण ढगाळ राहून जास्त करून परत हे वातावरण 15 तारखेपासून तसेच 13 तारखेला देखील खूप असे महाराष्ट्रात जोरदार पावसाचे संकेत आहेत. कारण शेतकरी मित्र, महाराष्ट्रामध्ये येत्या 13 तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ तसेच दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, अहिल्यानगरपर्यंत खूप असे ढगाळ वातावरण राहणार आहे आणि जोरदार पावसाचे संकेत देखील या 13-14 तारखेला दिलेले आहेत. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र, 14 तारखेला हा पाऊस तेलंगणामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि त्याचा प्रभाव हा सोलापूर, तुळजापूर, धाराशिव तसेच लातूर, नांदेड या भागामध्ये जास्त मुसळधार पावसाची शक्यता 14 तारखेपासून दाखवत आहे. आणि हा पाऊस 14-15 या तारखांना खूप असा जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस विदर्भ साईड आणि दक्षिण महाराष्ट्रात देखील राहणार आहे आणि तसेच मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये देखील खूप असा जोरदार पाऊस राहण्याची शक्यता येतं. हा पाऊस 16 तारखेला देखील पूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे 16 तारखेला. आणि 16 तारखेला हा पाऊस खूप असे पाऊस बाष्पयुक्त ढग आलेले आहेत आणि हा पाऊस जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यामध्ये 14, 15 ते 16 मिलीमीटर पडण्याची शक्यता आहे 16 तारखेला. आणि हा पाऊस एकदम अति जोरदार पाऊस राहणार आहे 16-17 तारखेला. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र ते मुंबई, कोकण, गोवा 16 आणि 17 तारखेपर्यंत खूप असे शेतकऱ्यासाठी हा चिंताजनक पाऊस म्हणावा लागेल. अगर काही ज्या ठिकाणी पाऊस पडला नाही त्या ठिकाणी लाभदायक पाऊस राहणार आहे आणि ज्या भागामध्ये जास्त पाऊस पडला आहे त्या भागातील शेतकऱ्यांना हा धोक्याचा पाऊस राहणार आहे, कारण हा त्या भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. ज्या ज्या भागामध्ये जिल्ह्यातील शेततलाव खूप भरलेले आहेत अशा ठिकाणी एकदम जोरदार पाऊस आहे आणि ह्या पावसामुळे महाराष्ट्रात त्या जिल्ह्यातील काही भागामध्ये नुकसानीचा देखील पाऊस होऊ शकतो 14 ते 18 तारखेपर्यंत. आणि परत 18 तारखेला थोडे पावसाचे प्रमाण कमी होत आहे. फक्त 18 तारखेला मुंबई किनारपट्टी आणि भागात पावसाचे प्रमाण राहणार आहे. तसे 19 तारखेला देखील विदर्भ साईड आणि खानदेशामध्ये पावसाचा जोर राहणार आहे 18-19ला. आणि परत 20 तारखेपासून महाराष्ट्रात परत 20 तारखेपासून बाष्पयुक्त ढग हे खूप तयार होत आहेत आणि त्याचा प्रभाव हा 20 तारखेपासून मराठवाडा तसेच विदर्भ साईडला जास्त आहे. तसेच हा पाऊस 22 पोळ्याच्या दिवशी देखील 22 तारखेला पूर्ण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा आणि विदर्भ साईडला खूप जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हा पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये नेमकं जास्त पडणार आहे आपण तर शेतकरी मित्र, काही जिल्ह्यात ठराविक जिल्ह्यामध्ये हा पाऊस रोजच राहणार आहे आणि काही जिल्ह्यात पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. परंतु 10 तारखेला हा पाऊस मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये, नाशिक या भागामध्ये पावसाचे प्रमाण राहणार आहे. तसेच 10 तारखेला अहिल्यानगर, बीड या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण आहे. अहिल्यानगर, बीड, संभाजीनगर, जालना, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, सांगली या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे 10 तारखेला. तसेच हा पाऊस विदर्भ साईडला देखील राहण्याची शक्यता आहे. आणि 11 तारखेला हा पाऊस 11 तारखेला देखील 11 तारखेला पहाटे अकलूज, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे आणि नाशिकच्या भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे पहाटे 11 तारखेला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ विदर्भ साईडला देखील अकोला, अमरावती या भागामध्ये देखील जोरदार पाऊस पडणार आहे 11 तारखेलाच. आणि 11 तारखेला बीड तसेच जालना, लातूर, हिंगोली, परभणी या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच अकलूज, सोलापूर, तुळजापूर, लातूर या भागामध्ये देखील 11 तारखेला 9च्या टायमाला चांगला जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि 11 तारखेला 12च्या टायमाला बीड, लातूर, देगलूर या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक, मुंबई, पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ 15 तारखेपर्यंत काही भागात कमी जास्त प्रमाणात राहणार आहे. परंतु 12-13 तारखेला मुंबई, कोकण, गोवा आणि नाशिक या भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच 13 तारखेला बीड, अहमदनगर, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव आणि अहिल्यानगर या भागामध्ये खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच बार्शी, करमाळा, इंदापूर, जामखेड, केज, तुळजापूर, पंढरपूर, कुर्डुवाडी, अक्कलकोट या भागामध्ये जोरदार असा पाऊस 13 तारखेला राहणार आहे. बीड, गेवराई, जालना, माजलगाव, परळी, केज, पिटी, लातूर या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस 7च्या टायमाला राहणार आहे. आणि आज पाऊस रात्री 10च्या टायमाला, रात्री 10च्या टायमाला.
पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि पूर्ण मराठवाडा जोरदार पावसाचे संकेत आहेत 13 तारखेला ते 10च्या टायमाला. तसेच परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे आणि खामगाव, अकोला या भागामध्ये देखील पावसाचा जोर राहणार आहे. तसेच विदर्भ साईडला देखील जोरदार ते सर्वसाधारण पाऊस राहणार आहे आणि या पावसाचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढतच आहे. तरी 14 तारखेला देखील हा पाऊस विदर्भ साईडला तसेच हिंगोली, नांदेड, परभणी, उमरखेडा, पुसद या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच केज, बीड, लातूर, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये देखील 14 तारखेला 8च्या टायमाला खूप जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच इंदापूर, पंढरपूर, कुर्डवाड या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. परत 14 तारखेला हा पाऊस 15 तारखेला देखील पावसाचे प्रमाण वाढ होत आहे. 15 तारखेला बीड, माजलगाव, जिंतूर, परभणी, हिंगोली या भागामध्ये खूप जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच लातूर, अहमदपूर, उदगीर, देवगड या भागामध्ये देखील खूप जोरदार पाऊस आहे. अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच विदर्भ साईड विदर्भामध्येच हा पाऊस जोरदार राहणार आहे. तसेच गोंदिया, नागपूर या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे 15 तारखेला. आणि 15 तारखेला हा पाऊस जवळजवळ विदर्भ आणि मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात 15 तारखेला 10च्या टायमाला खूप जोरदार असा पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस जवळजवळ शेतकरी मित्र अक्का पोळापर्यंत हा पाऊस रोज पडत राहणार आहे. आणि काही जिल्ह्यात 16 तारखेला खूप जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता आहे. 16 तारखेला नाशिक, पुणे, सातारा तसेच चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच जेजुरी, बारामती या ठिकाणी देखील खूप जोरदार ढगफुटी सदृश पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच जुन्नर, खेड, अहमदनगर, अहिल्यानगर या ठिकाणी देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. वैजापूर, चाळीसगाव, मनमाड, नाशिक या भागामध्ये देखील 16 तारखेला खूप जोरदार पाऊस राहणार आहे. जवळजवळ 16 तारखेला पूर्ण महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. 16 तारखेला 3च्या टायमाला बीड, जामखेड, परळी या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे 16 तारखेला. तसेच 16 तारखेलाच हा पाऊस शेतकरी मित्र बीड, केज या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच सोलापूर, पंढरपूर या भागामध्ये देखील अति जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस उदगीर, लातूर, देगलूर या भागामध्ये देखील तुफान असा पाऊस राहणार आहे. मुसळधार ते ढगफुटी सदृश पाऊस होण्याची शक्यता आहे 16-17 तारखांना. तसेच अहमदपूर, उदगीर, देगलूर 17 तारखेला देखील या ठिकाणी खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस जवळजवळ 17-18 तारखेला देखील बऱ्याच भागामध्ये 18 तारखेला विदर्भ साईडला अकोला, अमरावती या भागामध्ये पाऊस राहणार आहे. तसेच पुणे, सांगली, सातारा, नाशिक या भागा, सातारा, पुणे या भागामध्ये जोरदार ते अति मुसळधार पावसाची शक्यता आहे 18 तारखेला. तसेच शेतकरी मित्र हा पाऊस जवळजवळ 19 तारखेपर्यंत तरी या मुंबई कोकण या भागामध्ये आहे. आणि 19 तारखेला मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये थोडे पावसाचे प्रमाण 19 तारखेला कमी होत आहे. परंतु विदर्भ साईडला अकोला, अमरावती या भागामध्ये पावसाचे प्रमाण जास्त वाढत आहे. आणि हाच पाऊस 20 तारखेला देखील परत मराठवाड्यातील बीड, जालना, परभणी, हिंगोली, लातूर या भागामध्ये खूप जोरदार असा पावसाला सुरुवात होत आहे. आणि हा पाऊस 20, 21 आणि 22 तारखेला देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे. तरी शेतकरी मित्र अशीच रोजची रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.